नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर आज मी बनवणार आहे मसाले भात. तर त्याची रेसिपी आज संध्याकाळच्या जेवणासाठी फक्त आणि फक्त मसाले भात. तर आज ना खूप कंटाळा आला होता मलाच काय, बऱ्याच स्त्रियांना ना संध्याकाळच्या जेवणामध्ये कंटाळा आला की म्हणजे ठरलेलंच असतं की आज मसाले भात करून देऊया. तर तसंच आज मला काही म्हणजे कंटाळा आल्यासारखं झालं, त्याच्यामुळे म्हणलं चला आज मसाले भात बनवूया. आणि बरेच दिवस झाले ना मसाले भात बनवलाच नव्हता, म्हणलं चला आज ना मसाले भात बनवूया. तर काही म्हणजे जास्त आटापिटा करायची गरज नाही ना, काही नाही, साधी सिंपल रेसिपी. तेल टाकलं, मोहरी जिरे टाकले, मोठ्या साईजचा कांदा कट करून घेतला, टमॅटो कट करून आलं लसूण पेस्ट टाकली, कांदा टमॅटो एकदम फ्राय करून घेतला. नंतर त्यामध्ये आपले हे घरगुती मसाले, कांदा लसूण, हे हळद, लाल तिखट, बिर्याणी मसाला, थोडासा गरम मसाला, हे मसाले एकत्रित करून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकायचं थोडंसं मीठ, चवीपुरतं मीठ. आणि तांदूळ ना थोडेसे मी एक 5 मिनटं ना साईडला भिजत घातलेले, कारण कसं ना त्यामुळे मसाले भात खूप छान होतो, म्हणजे एकदम मोकळा होतो, जास्तही मोकळा नाही. तर आता तांदूळ घालून घेते मी. तर तांदूळ टाकला आहे ते एकत्रित करून घेऊन आता तांदूळाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण आपल्याला माहिती व्हायला पाहिजे, कारण कसं ना कुकरला जर आपण मसाले भात लावला तर एकदम चिकट होतो आणि पाणी जास्त होतं, मग पाणी बाहेर येतं, असं होतं मसाले भाताचं. त्याच्यामुळे मी शक्यतो ना कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये मसाले भात करायचा, त्याच्यामुळे खूप छान होतं. आणि जे हे मसाले असतात ना, आपण कांदा टोमॅटो वगैरे अजून बऱ्याच काही भाज्या टाकतात ना, ते काय होतं वरती येऊन बसतात आणि तांदूळ खाली जातो. त्याच्यामुळे असं म्हणजे एकत्रित पूर्ण आपल्या मसाल्यामध्ये भातामध्ये ना एकत्रित होत नाही. कढई किंवा पातेल्यामध्ये जर आपण मसाले भात केला एकत्रित आपण सारखं त्याला ढवळत राहतो, हलवत राहतो, त्याच्यामुळे ना एक सगळं एकजीव असे हे मसाले होतात. त्याच्यामुळे पण कसं ना कधी कधी कंटाळा आला की आपण फोडणी देतो, कुकर लावतो आणि झालं, 2 शिट्टे झाले की आपला मसाले भात तयार. तर पाणी वगैरे टाकून घेतलं, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. आता ह्याला ना एकदम असं मंद आचेवरती मी भाताला शिजू देते. तर अशा प्रकारे आपला हा मसाले भात रेडी झाला आहे. खूप छान, एकदम असा जास्तही मोकळा नाही, जास्तही एकदम चिकट नाही, तर खूप छान असा आणि चवीला एकदम छान आणि वास तर एकदम छान सुटला आहे. तर कशी वाटली ही साधी सोपी सिंपल रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.